नमस्कार, अंजली स्पेशल चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला रेखा स्टाईल ब्लाऊजची पेपर कटिंग दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. तर जे कोणी नवीन आहेत, आत्तापर्यंत आपल्या अंजली स्पेशलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. हा blouse four tuck, three piece princess, princess, one tucks अशा पद्धतीने शिवू शकतो. तर चला तर आता आपण पेपर कटिंगला सुरुवात करूया. मागील भाग तयार करून घ्यायचा. पूर्ण उंची तेरा आहे, तर आपण पूर्ण उंचीमध्ये मागील भागाला अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतो. तर या ठिकाणी साडेतेरावरती मार्किंग करून घ्यायची. आता शोल्डर, शोल्डर पंधरा आहे, पंधराच्या निम्मे साडेसात, तर साडेसातवर आपण अशी मार्किंग करून घेतली. मोंढा उंची साडेसात, छातीचा छाती घेर छातीचा चौथा भाग नऊ आणि लूजिंगसाठी आपण जे शिलाई मार्जिन घेतो दोन इंच. या ठिकाणी अर्धा इंचवरती मागील मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. आता आपल्याला गळा रुंदी घ्यायची. गळा रुंदी साडेतीन इंच. आता वरच्या साईडला बघा, शोल्डरच्या वरती पाऊण ते एक इंच एक्स्ट्रा घ्यायचे. तर हे कशासाठी, तर मागच्या साईडला ब्लाऊज खेचला जातो, टाईट होतो किंवा हात हलवताना टाईट वाटतो, तर ते होऊ नये म्हणून यासाठी आपल्याला हा मागील एक इंच ते पाऊण इंच जास्त घेतो. तर मी या ठिकाणी एक इंच घेतले आणि अर्धा इंच मोंढ्याच्या साईडला उतार दिला. आता आपल्याला मागील टक्स घ्यायचा. तो टक्स बरोबर शोल्डरच्या मध्यावरती पाच इंच घेणार. कमरेला घडीपेक्षा अर्धा इंच आतमध्ये घेऊन अशी लाईन मारून घ्यायची. आता आपण समोरील माप टाकूया. आता पुढील उंचीचं माप टाकताना उंची प्लस आपण एक इंच घेतो. तर हा आपण एक इंच का घेतो, फोर टक्स केला तर क्रॉस पट्टी असते, तर एक इंच जास्त घ्यायचे. शोल्डर साडेसातच, मोंढा उंची साडेसात.
छातीचा चौथा भाग नऊ, दोन इंच शिलाई मार्जिन. बाकीचे ब्लाऊज शिवताना आपण दीड इंच घेतो, पण या ब्लाऊजला दोन इंच घ्यायची आणि साईडला लाईन मारून घ्यायची. आता मोंढ्याचा आकार देण्यासाठी आतल्या साईडला आपण पाऊण इंच घेतो, तर ह्या या ब्लाऊजमध्ये आपल्याला गळ्याच्या साईडला पाऊण इंच घेऊन शोल्डरला लाईन मारून घ्यायची आणि मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. बरोबर जी बाहेरची लाईन आहे त्याला मोंढ्याचा आकार आला पाहिजे याची काळजी घ्यायची. गळा रुंदी साडेतीन इंच. आता हे साडेतीन घेतले का आपण, आता आपण क्रॉस पट्टी. आता या ठिकाणी आपण तीन ते चार प्रकारचे ब्लाऊज या रेखा स्टाईलला शिवू शकतो. तर क्रॉस पट्टी जर फोर टक्स घ्यायचं असेल, वन टक्स घ्यायचं असेल तर क्रॉस पट्टी करायची, नाहीतर सरळ दोन्ही साईडला दोन दोन इंच घेऊन लाईन मारून घ्यायची. समोरील गळा साडेसात इंच आहे, मग खालच्या साईडला सुद्धा गळा रुंदी साडेतीन इंचच घ्यायची. असा बॉक्स तयार करून घ्यायचा. त्याचबरोबर आता वरच्या इथं जेवढी साडेतीन इंच गळा रुंदी घेतली तेवढीच आपण वरती सुद्धा साडेतीन इंच घ्यायचे. त्यानंतर या ठिकाणी बघा बरोबर आपला बॉक्स आला की नाही बघायचं आणि जिथून गळा बंद आहे तिथून सव्वा ते दीड इंच घेऊन खाली सुद्धा दीड इंचावरती मार्क पॉइंट घ्यायचा, सरळ लाईन मारायची. त्यानंतर गळा रुंदीला जी आपली गळा उंची घेतलेली आहे अशी तिरकस लाईन मारून घ्यायची. या ब्लाऊजसाठी आपण चार प्रकारचे ब्लाऊज गळा घेतला जातो. मटका गळा मी तुम्हाला प्रत्येक गळा दाखवते. पान गळा, पानाचा आकार तुम्ही गळ्याचा कोणत्याही पद्धतीने देऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता मी इकडे दाखवलेला आहे तर ते या ठिकाणी आणखीन तुम्हाला दाखवते. तर हा पानगळा झाला, हा मटका गळा, पंचकोनी गळा. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने घेऊ शकतो. तर तुमच्या लक्षात आलंच असेल.
तर आपल्या सोयीनुसार गळ्याचे आकार घेतले तरी चालतात. शोल्डरला अर्धा इंच उतार द्यायचा. आता हे सगळं झालं. आता या ठिकाणी बघा, फोर टक्ससाठी हा पॉइंट घेतला, तर अशा पद्धतीने आपण फोर टक्स घ्यायचा. त्याचबरोबर तुम्ही ह्याच्यात थ्री पीस प्रिन्सेस सुद्धा शिवू शकतात, हे साईडचे दोन टक्स न घेता. खालच्या साईडला दीड इंच वाढवायचे, क्रॉसपट्टी सेपरेट काढायची. या साईडनी इकडून जोडून घ्यायचं आणि हुकलुकच्या पट्टीच्या साईडला जोडून घ्यायचं. हे थ्री पीस प्रिन्सेस आपला या ठिकाणी तयार होतो. त्याचबरोबर डायरेक्ट तुम्ही प्रिन्सेस शिवू शकतात, वन टक शिवू शकतात. आता क्रॉसपट्टी या ठिकाणी आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची. तर क्रॉसपट्टी आपली जेवढी घडी आहे तेवढी आपल्याला क्रॉसपट्टी घ्यायची असते. साडेतीन इंच हुकलुकच्या पट्टीच्या साईडला घडी घ्यायची आणि त्यानंतर इकडे अडीच इंच घ्यायचे. मध्यापर्यंत सरळ यायचं आणि जिकडे साडेतीन आहे तिकडे अशी गोलाई द्यायची. ही झाली आपली क्रॉसपट्टी पण तयार. आता भाई आपल्या आवडीप्रमाणे भाई उंची घ्यायची. तर याला मेघा भाई थ्री फोर्थ स्लीव्ह लावू शकतात. तर भाई घडी कशी काढायची, कारण की या ठिकाणी दोन इंच वाढलेला आहे, मोंढा उंची वाढलेली आहे. तर मोंढा उंचीमध्ये वरचे जे शोल्डरला आपण सोडले, उतार दिलेला आहे तेवढे सोडून, म्हणजे आपलं मोंढा उंची साडेसात घेतली तर मग सात घ्यायचे आणि आपण इथं शिलाई मार्जिन दोन इंच घेतली, मग घडी आपली नऊची होते. मग पाव इंच अर्धा इंच इकडे तिकडे. तर जर तुम्ही नवीन माप घेत असाल तर भाई थोडीशी मोठी घ्या भाई घडी. आता आपण कपड्यावरती बघूया. तर या ठिकाणी बघा, मी पेपर कटिंग जे आपण आता मी माप दाखवलं त्याच मापावरती ही कटिंग करून घेतली. व्हिडिओ मोठा होतो त्यामुळे मी पहिलेच या ठिकाणी कट करून घेतलं. हा ब्लाऊज मी थ्री पीस प्रिन्सेस शिवणार आहे. भाई उंची पाच इंच घेतली, शिवून ती पावणे पाच ते साडेचार इंच होईल ही क्रॉस पट्टी. अशा पद्धतीने ऐंशी सेंटी सेंटीमीटरच्या ब्लाऊजमध्ये आपली ही पूर्ण कटिंग बसलेली आहे. तर जे कोणी नवीन आहेत, आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नाही, सबस्क्राईब करा आणि असेच पेपर कटिंग, ब्लाऊज कटिंग, शिलाईचे आपले बरेच व्हिडिओ आहेत, ज्यांनी कोणी पाहिले नाही, नवीन शिकत आहेत, तुम्हाला बरीच माहिती घ्यायची असेल तर तुम्ही बाकीचे सुद्धा व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा, मध्ये सोडू नका. मी बऱ्याच टिप्स छोट्या छोट्या सांगत असते.
आता या ठिकाणी पण बघा मोंढा कट केला नव्हता, तो कण कट करून घेतला. ही क्रॉस पट्टी. आता आपल्याला गळा, आपण गळा कट केलेला नाही, आता कॅनव्हासवरती आपण गळा कट करणार आहे. मग तो आपल्याला कोणता घ्यायचा? आता मी तुम्हाला पंचकोनी दाखवला, पानगळा दाखवला, मटका गळा दाखवला, तर मी या ठिकाणी मटका गळा घेणार आहे. तर जसं आपण वरती साडेतीन इंच सोड सोडून खाली सुद्धा साडेतीन इंच घेऊन बॉक्स तयार करून घ्यायचा. या ठिकाणी शोल्डर घ्यायची आपली, आपल्याला एवढी शोल्डर घ्यायची गरज नाही, पण आपल्याला आकार व्यवस्थित दिसण्यासाठी गळा उंची साडेसात घेतली, खालच्या साईडला साडेतीन इंच आणि असा बॉक्स तयार करून घेतला. वरच्या साईडला दीड इंच वरती मार्किंग करायची, सरळ लाईन मारायची गळा रुंदीच्या मध्यावरती आणि अशी तिरकस लाईन, म्हणजे आपल्याला कोणता गळा हवा आहे तर त्याचा आपल्याला आकार द्यायला सोपं जातं. आणि जरी चुकला तरी आपल्याला लगेच लक्षात येतं की आपला कुठं चुकलाय बाबा, मटका गळा असेल, पंचकोनी गळा असेल किंवा पानगळा असेल, वेगवेगळे तुम्ही कुठला गळा टाकणार आहे त्यानुसार. तर या ठिकाणी बघा माझं थोडंसं तिरकस गेलतं तर ते मी बरोबर केलं. आता खालच्या साईडला आपल्याला दीड इंच सोडायचे आणि आपल्याला साईडला मार्किंग करून घ्यायची. या ठिकाणी बघा अशी तिरकस लाईन मारून घेतले तर आपल्याला शिवायला सोपं जाईल म्हणून घेतले, पण नाही जागा पडत तर खालच्या साईडला गोलाई देऊया. आता आता आपल्याला हे जे आपण दीड इंच वरती मार्किंग केलेली आहे ती कट करून घ्यायची. त्यानंतर वरती आपलं जे आहे या ठिकाणी अर्धा इंचावरती सरळ, म्हणजे आपण पूर्णपणे कट करायचं नाही की जेणेकरून आपण कपड्यावरती आपण प्रेस करू किंवा डायरेक्ट शिलाई मारू तर वरच्या साईडला शिवून घेतो तेव्हा ते बाकीचा आपला भाग आपल्याला जसा आकार आहे तसा मिळून जातो, जेणेकरून हे कपड्यावरती हलणार नाही. त्यामुळे वरच्या साईडला अर्धा इंच कट करायचं नाही. आता हेच आपण कपड्यावरती बघा, आता मी डबल कपड्यावरती बंद भागाकडे ही पूर्ण कट केलेला आपण ब्लाऊजचा कॅनव्हास डिझाईनचा तो ठेवून घेते. त्यानंतर पाव ते अर्धा इंच सोडून आपल्याला कट करायचा आहे. तर पूर्ण आपली कटिंग झालेली आहे. पुढील व्हिडिओमध्ये लवकरच मी तुम्हाला याची शिलाई दाखवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. किती मैत्रिणींना ह्याची शिलाई पाहायची कमेंट करायला विसरू नका.